मनोज जरांगे पाटील यांच्यावरील हत्येच्या कटाप्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी अमोल खुणे आणि दादासाहेब गरडलाही अटक करण्यात आली आहे. जालन्यामधील गोंदी पोलीस ठाण्यामध्ये दोघांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि दिलेल्या ऑडिओ क्लिपची पोलिसांकडून सध्या शहानिशा सुद्धा करण्यात येते. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत याबद्दल खूप मोठे आरोप केले होते, दावे केले होते आणि जरांगेंवरील हत्येच्या कटाप्रकरणी या दोघांना अटक सुद्धा झालेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे धमकी देणं आणि हत्येचा कट रचणं याबाबत ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही जे आरोपी आहेत त्या आरोपींना पोलिसांनी अटक करून आता कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. सध्या हे दोघेही पोलिसांच्या ताब्यात असून कालपासूनच त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. हत्येचा कट रचल्याप्रकरणी या दोघांवर आता गुन्हा दाखल झालेला आहे. याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.